चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आवाज येतोय का मला एकदा सांगा. विज्ञानावरचे स्टेट बोर्डचे लेक्चर्स आपले चालू आहेत, त्याचा फायदा तुम्हाला होतो आहे. आणि या ठिकाणी आपण आजचा पेपर त्यावर आधारित काढलेला आहे. अजून आपला याच्यावर अजून बेसिक लेक्चर घ्यायचे आहे, पण तरी सुद्धा ज्या जनरल नॉलेजच्या आपण 30 टेस्ट देतोय 50-50 प्रश्नांच्या, मग talathi, पोलीस, सगळ्यात महत्वाचा पुरवठा निरीक्षकची परीक्षा जवळ आली बघा, त्याची उजळणी बॅच तुमच्यासाठी आपण आणलेली आहे Abhyas Katta ॲपवर. उजळणी बॅच तुमच्यासाठी आपण आणलेली आहे अभ्यास. ओके, पुरवठा निरीक्षक तिथे तुम्ही जॉईन होऊ शकता. talathi भरती आहे, पोलीस, क्लर्क, gramsevak, TET, मनपा arogyasevak, zp, saralseva. Abhyas Katta app आहे. बघूया कशा पद्धतीचे प्रश्न विज्ञानात तुम्हाला विचारले जाऊ शकतात आगामी विविध परीक्षांना. विविध कंबाईन सुद्धा आली, त्यात राज्यसेवा सुद्धा आली आणि सरळ सेवेच्या सगळ्याच परीक्षा आल्या. तंबाखूमध्ये आढळणारं अल्कलॉइड कोणतं? क्यून, एट्रोपिन, निकोटीन, एफ्रेडिन. खरं म्हणजे इथे तंबाखू म्हटलं की ऑप्शन नसलं पाहिजे तुमच्यासमोर, कारण की बऱ्याच जणांनी वाचलेलं असतं, हे ऑलरेडी विचारलेलं सुद्धा याच्या आधी. त्याला आम्ही निकोटीन असं म्हणतोय. काय म्हणतोय? निकोटीन असं म्हणतो आहे. अल्कलॉइड हा शब्द आहे. अमरवेल ही कोणती वनस्पती आहे? कुजलेल्या प्राणी किंवा वनस्पतीजन्य पदार्थावर वाढणारी कीटक भक्षी, भांडे वनस्पती, खोडावर वाढणारी परजीवी. बघा अमरवेल मित्रांनो ही एकतर परजीवी आहे, कोणत्याही झाडाच्या खोडावर वाढणारी ही परजीवी आहे. पुढे आहे बघा, मानवाच्या खालीलपैकी कोणत्या आंतरिंद्रियावर हेपॅटायटिस बी चा प्रादुर्भाव होतो? बघा हेपॅटायटिस बी कोणत्या आंतरिंद्रियावर प्रादुर्भाव करतो आहे किंवा कशाला त्या ठिकाणी इफेक्ट करतो आहे असं आपण म्हणूया. 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर हे उत्तर द्यायचा आहे. कशावर इफेक्ट करताय? हेपॅटायटिस बी म्हटलं का यकृत लक्षात ठेवायचं. पुढे 100 वॅट आणि 240 व्होल्ट दिव्याचा विद्युतरोध किती असेल? बघा तुम्हाला मी काही गणित शिकवले आजच्या सेशनमध्ये उष्णतामध्ये, तसे काही मुद्दे या ठिकाणी तुम्हाला विचारले जातात. उत्तर सांगतो, 576 ओहम एवढा तो विद्युत रोध असेल. तुम्हाला विद्युत वाहकता नावाचा आपण एक लेक्चर घेतलंय, त्याच्यामध्ये गणित कशी सोडवायची तेही सांगितलेलं आहे, ते लेक्चर बघत चला. पुढे कोणतं काम यकृताचं नाहीये बघा, रक्तामधील साखरेचं नियमन, रक्त साठवणं, विषारी पदार्थांचं उत्सर्जन, उष्णतेचं उत्सर्जन.
यकृताचं कोणतं काम नाही? 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. यकृत साखरेचं नियमन करतं, रक्त साठवतं, विषारी पदार्थाचं उत्सर्जन सुद्धा यकृत करते. उष्णता उत्सर्जन नाही, पण पहिले तीन साखर, रक्त आणि विषारी पदार्थाचं उत्सर्जन यकृत महत्वाचं आहे. आकाश भाऊ, पोलीस भरतीसाठी जीकेचं तुम्हाला मी काही ठोकळे वगैरे सांगितलेले होते, प्रत्येक पुस्तकाचं विषयाचं पुस्तक वाचा खरं म्हणजे. सूर्यफूल ही कोणती वनस्पती आहे बघा, अनावृत्त बीजी, एकबीजपत्री, नचोदबीजी, द्विबीजपत्री, सूर्यफूल. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, सूर्यफूल कशी वनस्पती बघा, द्विबीजपत्री, द्विबीजपत्री आपण त्याला म्हणतो. आता याचे मग पानं कसे असतात, याचे फुलं कसे असतात, याचे मुळं कसे असतात, द्विबीजपत्री म्हटलं तुम्हाला कळायला पाहिजे. चल, सोटमुळं आहे की तंतुमय मुळं आहे, सूर्यफूल आहे. तुम्ही कदाचित शेतकऱ्यांची मुलं असाल, गावाकडची असाल तर बघितलं असेल सूर्यफुलाचं झाड. पुढचं जातोय मी, पुढचा मुद्दा लोह, त्याच्या अभावी होणारा आजार, कोरोना, मलेरिया, ॲनिमिया, रात आंधळेपणा. त्याला मराठीमध्ये खरं म्हणजे त्या आजाराला रक्तक्षय नावाचं एक म्हणजे नाव आहे, इथे इंग्लिश नाव वापरलेलं आहे आणि मला वाटतं कोणा चुकायचा विषय नाहीये, ॲनिमिया आपण त्याला म्हणतोय. मग ॲनिमियामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण कितीपर्यंत जातं हे तुम्हाला माहिती आहे का? एक जनरल हिमोग्लोबिन किती असलं पाहिजे मानवी शरीरामध्ये हे तुम्हाला माहित आहे का? तो मुद्दा आहे. बघा, हिरा व ग्राफाईट हे कोणत्या मूलद्रव्यापासून बनलेले असतात? हिरा व ग्राफाईट म्हणतो आपण त्याला. बघा, सिलिकॉन, क्लोरीन, कार्बन, मिथेन, हिरा आणि ग्रॅफाईट कशापासून बनतो आहे? प्रश्न भारी आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे आणि आलं पाहिजे. हे जनरल साधारण क्रमिक पुस्तकामधलं आहे. कार्बनी पदार्थ आहे ते. पुढे मानवी मज्जा संस्थेचा अभ्यास करणारं शास्त्र, डीएनए, नेफ्रॉलॉजी, न्यूरोलॉजी यापैकी नाही. हे दोन ऑप्शन तर कट झाले, तुमचा पहिला आणि शेवटचा कट झाला. नेफ्रॉलॉजी आम्ही कशाला म्हणतो ते तुम्हाला माहित पाहिजे, आणि न्यूरोलॉजी मज्जा संस्थेच्या अभ्यासाला म्हणतात हे माहित पाहिजे. पेशीमध्ये रासायनिक अभिक्रिया घडून येण्यासाठी कोणतं माध्यम आहे? केंद्रक, रिक्तिका, पेशीद्रव्य, जीवनसत्व. रिक्तिका असा शब्द आहे. रासायनिक अभिक्रिया, केमिकल रिएक्शन कुठे घडतायत? पेशीमध्ये. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर पाहिजे मित्रांनो. जी पेशी द्रव्य का द्रव्य म्हणतो आपण इथे घडताय. कैसरीय हिंद या फुलपाखराला राज्य फुलपाखराचा दर्जा देणारं राज्य बघा, मिझोराम, अरुणाचल प्रदेश, मणिपूर, मध्य प्रदेश. फुलपाखराचं नावाचे कैसरीय हिंद. चला, पण राज्य कोणतं आहे जे राज्य तो दर्जा देता आहे? उत्तर पाहिजे मला.
मणिपूर नावाचं ते राज्य आहे. कोणतं? मणिपूर नावाचं ते राज्य नाही, चुकलं. अरुणाचल प्रदेश नावाचं ते राज्य आहे. अरुणाचल प्रदेश आहे, बरोबर उत्तर देता तुम्ही. ग्लुकोमिया. ग्लुकोमिया कोणत्या अवयवाला होणारा आजार रोग आहे? ग्लुकोमिया विसरायचं नाही. ग्लुकोमिया मेंदू, कान, डोळे, अस्थि कशाला होतो आहे? 12 नंबरचा प्रश्न आहे, डोळ्याचा रोग आहे. खालीलपैकी कोणती गुणसूत्र आहेत जी पुरुषांमध्ये आढळतात? XX, XY, triple X, double XY, पुरुष आणि महिला. प्रश्न भारी. महिला XX, पुरुष XY. पुरुष पुढे जातोय. चांदीवर टिंबटिंब वायूची अभिक्रिया होऊन काळ्या रंगाचा लेप तयार होतो. म्हणजे थोडक्यात चांदी काळी पडते कशामुळे? कशाची अभिक्रिया होती आहे? ऑक्सिजन, जस्त, हायड्रोजन सल्फाइड, कार्बन डायऑक्साइड. 14 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, हायड्रोजन सल्फाइडची अभिक्रिया होते. चालेल. तांबा आणि कथील, कथील म्हणतात त्याला, कथील यांच्यापासून एक संमिश्र तयार होतो. पितळ, कांस्य, स्टेनलेस स्टील यापैकी नाही सांगितलंय, शिकवलंय मी तुम्हाला. कोणता? कांस्य आहे का? कांस्य, कांस्यापासून हे तांबे आणि कथिलापासून कांस्य तयार होते. राष्ट्रीय हिवताप निर्मूलन कार्यक्रम भारतामध्ये सुरू झाला कधी? 1952, 53, 55, 58. बघा बरं का उत्तर द्यायचं मित्रांनो. एक HDFC ची 500 जागांसाठीची एक ऍड आलेली आहे. हे लेक्चर झालं की मी त्याचा एक व्हिडिओ बनवून आपल्या रोहिदास चोंदे पाटील GST inspector या युट्यूब चॅनलला चालू टाकेल. आपलं जे abhyas katta नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, जॉईन करून घ्या सगळ्यांनी. अभ्यास _ कट्टा असं त्याच्यावर आहे ना सगळ्या नवीन जाहिराती वगैरे सगळे मी तुम्हाला टाकतोय. अजून एक ऍड टाकलेले आहे त्या ठिकाणी, तर ते नवीन सगळे अपडेट्स तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलला भेटत राहतील. 15 नंबरचा प्रश्न आहे बघा, या ठिकाणी जर बघितलं तुम्ही 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 1958ला हा कार्यक्रम हिवताप निर्मूलनाचा सुरू झाला होता. सोनार ही यंत्रणा कोणत्या तत्वावर चालते? बघा, सोनार, प्रकाश किरण, ध्वनी, प्रतिध्वनी, हवेचा वेग. सोनारचा फुल फॉर्म या sound navigation and ranging system आपण त्याला म्हणतोय. कुठे चालते ही प्रतिध्वनी? खाली जाणार, वरती येणार ध्वनी, ते किती वेळ लागतोय, किती वेळेत येतोय, ते ध्वनीचा मग वेग आहे प्रतिसेकंद, त्याच्यानुसार ती त्या ठिकाणची खोली निघणार.
मित्रांनो, abhyas katta app आहे. पुरवठा निरीक्षकची एक नवीन उजळणी बॅच आपण या ठिकाणी चालू केली आहे. आता जिल्हा न्यायालयाचं विषय याच्या जागेवर एक नवीन बॅच आपण आणलेली आहे. जिल्हा न्यायालयाचे पेपर चालले, तुमचे चांगले पेपर जात आहेत. gramsevak ची विजयी भव बॅच आहे, पोलीस भरतीची खाकी बॅच आहे, talathi ची बेसिक बॅच या ठिकाणी आहे, आरोग्यसेवक आरोग्य सेविकेची बॅच तुमच्यासाठी चालू आहे, महाडीटी आणि सरळ सेवेचे बॅचेस सुद्धा आहे. ऍपचं नाव abhyas katta आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पेज लिंक दिलेली आहे. ओके, कविता ताई सरळ व्याजवरती लेक्चर घ्या. यस यस, सरळ व्याजवर घेतले ना आपण, 2-3 लेक्चर घेतलेले आहेत. तुम्ही बघा ना, ऍपवर जाऊन बघा, जबरदस्त लेक्चर घेतलेले आहेत. स्ट्रॉबेरी कोणत्या प्रकारचं फळ आहे बघा, स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी हे कोणत्या प्रकारचं फळ आहे? संयुक्त कंपोजिट म्हणतो आपण त्याला, ॲग्रिगेट, कॅप्स्युलर, लिंबूवर्गीय. स्ट्रॉबेरी. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय. स्ट्रॉबेरी हे एक ॲग्रिगेट प्रकारचं फळ आहे. ब्रायोफायटामध्ये टिंबटिंब बाबतीत टेरिडोफायटापेक्षा वेगळा आहे. ब्रायोफायटा काय? वाहिनीयुक्त, बीज बिगर वाहिनीयुक्त, बीजूकधारी आपण त्याला ब्रायोफायटा आणि टेरिडोफायटा. आणखी एक प्रकार थॅलोफायटा, आपण ते तिन्ही बघितलेले आहे. 19 नंबरचा प्रश्न काय नेमकं कशानुसार? वाहिन्या, बिगर वाहिनी, वाहिनी, त्याच्यामध्ये याच्यात वेगळं आहे. वैश्विक गुरुत्वीय स्थिरांकाची किंमत सर्वप्रथम कोणता शास्त्रज्ञ शोधतोय? ज्याला जी असं म्हणतो आम्ही खरं. वैश्विक गुरुत्वीय स्थिरांक Henri Becquerel, Henry Cavendish, Nicolaus Copernicus, Kepler. उत्तर द्यायचं आहे. 20 नंबरचा प्रश्न आहे. कोण शोधतोय? हेनरी कॅव्हेंडिशने शोधलाय. हा क्रमिक पुस्तकामधला आहे, क्रमिक पुस्तकामधला आहे. पुढे फिलॅरायसिसची रक्त चाचणी करण्यासाठी कोणती सर्वोत्तम वेळ आहे? बघा, सकाळ, संध्याकाळ, दुपार, मध्यरात्र. 21 नंबरचा प्रश्न आहे. थोडा फसवतो तो, मध्यरात्री करावी लागते ती चाचणी. तो चांगला वेळ आहे खरं म्हणजे. अनुवंशशास्त्राचे जनक म्हणूया आपण, संशोधक म्हणूया, Mendel, Darwin, James Watt, Madame Curie, कोण? चार्ल्स डार्विन यांनी अनुवंश ते वाटाण्याचा प्रयोग किती जणांना आठवतो? जॉर्ज ग्रेगर मेंडेल आपण त्यांना म्हणतोय. 20व्या शतकातील एका सौर दिवसाच्या 1/86400वा भाग म्हणजे काय? बघा, एका दिवसाचा 1/86400वा भाग कशाला म्हणतो आम्ही? आता ते 20व्या शतकातलंच पाहिजे असं काही नाही बरं का, पण दिलंय त्यांनी. चला बाबा, आता लेटेस्ट मध्ये तो संदर्भ आहे. एक सेकंद म्हणजे एका दिवसामध्ये 86,400 सेकंद असतात, ते तुम्हाला माहित पाहिजे.
किती? 86,400 सेकंद. स्पायरोगायराचं प्रजनन कोणत्या पद्धतीत? बघा, प्रजनन पद्धतीवर प्रश्न येणार आहे, घेणार आहे आपण ते लेक्चर अजून डिटेल आणखी. शाकीय, लैंगिक, मुकुलायन, खंडीभवन. बघा बरं का, स्पायरोगायराचं प्रजनन जे आहे कोणत्या पद्धतीने होतं? 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो, खंडीभवन. पेशी हे नाव कोणत्या शास्त्रज्ञाने प्रथम वापरात आणले? Jagadish Chandra Bose, Camille, Robert Hooke, Robert Brown. पेशी हे नाव कोणता शास्त्रज्ञ आधी वापरात आणते? 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय मित्रांनो. पेशी हे रॉबर्ट हुक याने वापरात आणलेलं नाव आहे. कांद्याच्या पेशी सुस्पष्ट दिसाव्या यासाठी आम्ही एक अभिरंजक वापरतो आहोत. कोणता अभिरंजक बघा, सॅफ्रॅनिन, आयोडीन, इसॉसिन, मिथेलिन ब्ल्यू. कांद्याच्या पेशी व्यवस्थित दिसाव्यात बाबा आम्हाला, मग आम्ही एक अभिरंजन जे आहे त्याचा वापर त्या ठिकाणी करतो. कशाने करतो मित्रांनो? आयोडीन वापरले त्या ठिकाणी, आयोडीन. स्प्रिंग दाबली, स्प्रिंगची स्थितीज ऊर्जा काय होणार? वाढणार, कमी होणार, तितकीच राहणार, शून्य होणार. स्प्रिंग तुम्हाला माहिती आहे अनेक उपकरणामध्ये वापरल्या जाते. स्प्रिंग काय जाते? दाबली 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 दाबली, स्थितीज ऊर्जा वाढणार ना, सरळ आहे. स्प्रिंग दाबली म्हणजे स्थितीज ऊर्जा वाढणार आहे. बहिर्वक्र आरसा आहे, प्रतिमा कशी मिळते? बघा, बहिर्वक्र आरशामुळे मिळणारी प्रतिमा. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. वास्तव आणि वस्तूपेक्षा मोठी, आभासी आणि वस्तूपेक्षा मोठी, आभासी आणि वस्तूपेक्षा लहान, वास्तव आणि वस्तूपेक्षा लहान. बहिर्वक्र भिंग आणि अंतर्वक्र भिंग. बहिर्वक्र म्हणजे असा, असं म्हणूया आपण त्याला. आंतरवक्रामध्ये जरा असा कार्यक्रम आहे बघा बरं का. मग प्रतिमा कशी मिळते? मुद्दा महत्वाचा आहे. बहिर्वक्रामध्ये आभासी मिळते आणि लहान प्रतिमा मिळते, लक्षात ठेवा. पुढे, कोणत्या रासायनिक पदार्थाला आपण व्यावहारिक भाषेमध्ये तुरटी असं म्हणतो? म्हणजे तुरटीचं शास्त्रीय नाव तुम्हाला सांगायचं आणि आलं पाहिजे, प्रत्येकाला आलं पाहिजे. तुरटी कशाला म्हणतो आम्ही? पटकन उत्तर द्या मला, मला कमेंट्स पाहिजे, मला उत्तर पाहिजे. शांत बसून आपल्याला चालत नाही बरं. ओके, जीवन भाऊ म्हणतायत तुमची टेस्ट सिरीज म्हणायचं आहे तुम्हाला, तुम्ही तिच्यावर 2-4 स्पेशल लेक्चर आम्हाला कळतं, काही कळालं नाही राव तुम्ही काय म्हणतायत तेच. ओके, योगेश भाऊ म्हणतायत एक स्पेशल लेक्चर जोड्या जोड्या जुळवा याच्यावर घ्या. घेऊ घेऊ आपण आता काही सगळे गाणे वाजवू आपण. नगर परिषदेसाठी बॅच आहे ना, मनपाची बॅच जॉईन करा, मनपाची कामाला येईल तिथे, काही प्रॉब्लेम नाही. दोन्ही स्थानिक स्वराज्य संस्था आहे. रासायनिक पदार्थाची व्यावहारिक भाषा तुरटी कशाला म्हणतो? Copper sulphate, ferrous sulphate, potassium aluminium sulphate, sodium bicarbonate. तुरटी आम्ही कशाला म्हणतोय? 29 नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे. तुरटी पोटॅशियम ॲल्युमिनियम सल्फेटला आम्ही तुरटी असं म्हणतो आहे. आपल्या मेंदूतील खालीलपैकी कोणता भाग आहे जो आपल्या हृदयाचे ठोके नियंत्रित करत असतो? बघा, मेंदूतला भाग जो हृदयाचे ठोके नियंत्रित करतोय, प्रमस्तिष्क, पिंड चतुष्क, लंबमज्जा, फोरमेन ऑफ मोनरो. बघा, हृदयाचे ठोके मेंदूतला भाग आहे जो नियंत्रित करतोय. महत्वाचा प्रश्न, थोडासा विचारलाय व्यवस्थित त्यांनी. त्याला इंग्लिश मधला हा शब्द हा जास्त किती वापरला जातो बरेच वेळेस, मेड्युला ऑब्लिंगेटा असं म्हटलं त्याला. लंबमज्जा हा शब्द आहे त्याला. बघा, लंबमज्जा असा शब्द आहे त्याला. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. अरे भाऊ, मनपाचं स्पेशल नसतं लेक्चर यार. मनपाचं आपण ऑलरेडी मनपा वगैरे त्याच्यावर तुम्हाला हे घेतलंय ना, पंचायत राजचे लेक्चर येणार आहे, तुम्ही कळत कोण नाही रे तुम्हाला यार. पंचायत राजमध्ये महानगरपालिकेवर तुम्हाला लेक्चर्स घेतलेले. आता तुम्ही ज्या ठिकाणची मनपा देताय तिथलची वेबसाईटवर जाऊन बघा. आणि जीके, इंग्लिश, मराठी आणि गणित बुद्धिमत्ता ते करावं लागेल तुम्हाला. ओके, ते लक्षात घ्या थोडंसं. आता काही जण म्हणले ते सर न्यायालयावर लेक्चर घ्या. न्यायालयावर प्रश्नच नाही आहे. एखादा आला आला मग तो तर तुम्ही राज्यघटनेत वाचलंच ना, जिल्हा न्यायालय, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय. ओके, ते थोडंसं समजून घ्या यार. पुढे इन्शुलिन कुठे तयार होत आहे? हा सोपा प्रश्न. यकृत, स्वादुपिंड, अस्थिमज्जा, वृक्क. इन्शुलिन म्हटलं की सगळ्यांना माहिती आहे, स्वादुपिंड. पेनिसिलिन या प्रतिजैविकाचा शोध कोणी लावला? Einstein, Edison, Galileo, Alexander Fleming. बघा, इन्शुलिन कोण शोधतंय? 32 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोण शोधतोय इन्शुलिन? अलेक्झांडर फ्लेमिंग शोधतो आहे इन्शुलिन. हरितद्रव्य नसलेल्या किण्व व बुरशींचा समावेश कोणत्या विभागामध्ये होतो? हरितद्रव्यच नाहीये बरं, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा, थॅलोफायटा यापैकी नाही. हरितद्रव्य नसलेल्या किण्व आणि बुरशी. 33 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, मला उत्तर पाहिजे. चलो, जिथे हरितद्रव्य नाही त्याला आम्ही काय म्हणतो? त्याला आम्ही थॅलोफायटा म्हणतो. थॅलो. पुढे बेडूक आणि उंदीर प्राणी कशात येतोय? अरीय सममित, द्विपार्श्व सममित, गोलीय सममित यापैकी नाही. सममितीनुसार वर्गीकरण होतं प्राण्यांचं, तो एक भाग आहे, महत्वाचा आहे.
प्रियंकाताई, कृषीचे तांत्रिकचे सगळे ऍपवर तुम्हाला आपण दिले, तिथे टाकतोय आणखी लेक्चर्स, युट्यूबला काही होत आहेत, तिथे जाऊन तुम्ही आधीचेही सगळे बघू शकता. जवळपास आपले आता 150 लेक्चर्स कृषी तांत्रिकचे घेतले आपण, प्रश्नपत्रिका आणि बेसिक लेक्चर्स. ओके मित्रांनो, द्विपार्श्व सममित म्हणतोय आपण, बेडूक आणि उंदीर जे आहे द्विपार्श्व, मध्य भागावून जर त्याचा कार्यक्रम केला कापलं त्याला, इकडे आणि इकडे सेम येतं ते, असंही ते. विंचू आणि मधमाशी कोणत्या संघात येतो बघा, आर्थ्रोपोडा, मोलुस्का, सिलेंटरेटा, पोरीफेरा, बघा महत्वाचं आहे. विंचू म्हटलं की आठवलं पाहिजे, हा एक मोठा संघ आहे, मोठा संघ आहे, सगळ्या प्राण्यांमधला सगळ्यात मोठा संघ तोच आहे आर्थ्रोपोडा. याच्यात बरंच येतं आणखी काय काय. मित्रांनो, काही जणांना नोट्स पाहिजे असतील, जे नवीन मित्र आहेत, विविध परीक्षांची तयारी करतायत, इंग्लिश, मराठी, GK, गणित, बुद्धिमत्ता, करंट अफेअर्स, हे सगळं तुम्हाला फक्त 149 रुपयामध्ये भेटणार आहे. हा नंबर आहे, फोनपे, गुगल पे, पेटीएम करून तुम्हाला भेटेल. किंवा Abhyas Katta ॲपवर जाऊन तुम्हाला बॅचेस घेता येईल. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. पुढे जातोय. आता हे जे लेक्चर चालू आहे आपलं, हे जीकेचं, हे सगळ्या परीक्षांसाठी, हा, हे लक्षात घ्या, पण नाहीतर काही ना काढतं वरती gramsevak लिहिलेलं पाहिजे, वरती talathi लिहिलेलं पाहिजे, वरती पोलीस पाहिजे. जीके म्हटलं की विषय क्लोज ना. हा? मला वाटतं तेवढी तुम्ही सुज्ञान आहात. स्वयंचलित वाहनातून निघालेला कोणता घटक मानसिक रोग उत्पन्न करतो? Nitrogen dioxide, advocate sulphur, sulphur dioxide, शिसे किंवा लीड, पारा. बघा कशातून? स्वयंचलित वाहनातून जो निघतोय ना तो मानसिक रोग तयार करणारा तो घटक कोणता, असा प्रश्न तुमच्या समोर आहे. 36 नंबरचा प्रश्न या ठिकाणी आहे मित्रांनो. त्याच्यातून जे सीसे किंवा आपण लीड म्हणतोय ना ते बायोलॉजीचा सगळ्यात आधी उच्चार कोणी केलाय? बायोलॉजी या शब्दाचा Lamarck, Robert Boyle, Einstein, Carl Linnaeus. जीवशास्त्र ज्याला इंग्लिशमध्ये बायोलॉजी आम्ही म्हणतोय, कोणी उच्चारला? कोणाचं काम? आईन्स्टाईनचे सिद्धांत आम्हाला माहिती आहे, कार्ल लिनियसने काय केलं द्विनाम पद्धती ते माहिती आहे. लॅमार्क हे भारतातील, हे शरीरातील कॅल्शियम व फॉस्फरसच्या आंतरिक मात्रेसाठी जबाबदार आहे. बघा, कॅल्शियम आणि फॉस्फरसची आंतरिक मात्रा. कॅल्शियम आणि फॉस्फरस म्हणलं की कोणतं जीवनसत्व आठवतं तुम्हाला? अ ड ई के, अढाई के पिले, अढाई के पिले म्हणजे ते याच्यात हा स्निग्ध युक्त, इथे जीवनसत्व ड आहे. किडनीमधून कशाचं गाळण होत नाही? अमोनिया, युरिक ऍसिड, पाणी, साखर. किडनीमधून कशाचं गाळण होत नाही? 38 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर पाहिजे मला. अमोनिया गाळण होतं, युरिक ऍसिडचं होतं, पाण्याचं होतं, साखरेचं नाही बरं.
अहरित वनस्पती कसे असतात? स्वयंपोषी, परपोषी, मांसाहारी, अभक्ष्य. हरित नाही म्हटलं मी त्याला, अहरित म्हटलोय. ज्या की हिरव्या नाहीये, ज्या हिरव्या नाहीये त्या कशा असणार? 40 नंबरचा प्रश्न आहे. हिरव्या असतील तर त्या स्वयंपोषी असतील, हिरव्या नाहीये म्हणजे त्या परपोषी आहे. संपला विषय. सार्वजनिक जलाशयामध्ये शुद्धीकरणासाठी आम्ही काय वापरतोय? तुरटी, sodium chloride, chlorine, potassium permanganate. बघा, सार्वजनिक जलाशयामध्ये शुद्धीकरणासाठी आम्ही काय वापरतोय? 41 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. सार्वजनिक आहे, तुरटी तर नाही वापरणार. क्लोरीनचा विषय टाका, ती पावडर नसते का पांढरी पावडर, बघितली कधी गावाकडे? अणुत्रिज्या व्यक्त करायची आहे, नॅनोमीटरहून लहान असं एक एकक आहे. लमोमीटर, डेको, पिको, अल्फा, नॅनोपेक्षा लहान. अणुची त्रिज्या सांगणार. 42 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय म्हणतो आम्ही? आम्ही त्याला पिकोमीटर म्हणतो, पिकोमीटर. आवळा, लिंबू, संत्रे, मोड आलेली कडधान्य, मिळणारं जीवनसत्व, लिंबूवर्गीय फळं म्हटली की काय आठवतं? कोरोनाच्या काळात आपल्याला सांगितलं की चला तुम्हाला थोडंसं प्रतिकारशक्ती वगैरे वाढवायची आहे, मग ती करा सगळं. आणि आवळा त्यांनी सगळ्यात जास्त समृद्ध आहे. काय म्हणणार तुम्ही त्याला? मला उत्तर पाहिजे. ठीक आहे, लय अवघड नाहीये, पटापट पटापट उत्तर द्यायचे. यस, क क क. हृदय प्रत्येक ठोक्याला किती रक्त ढकलतं बघा, 50 ml, 75, 90, 150 ml. प्रत्येक ठोक्याला चालू आहे कार्यक्रम हृदयाचा रक्त ढकलण्याचा. म्हणजे आपण जे चाललंय, तुमचं आमचं जगणं आहे, तुम्ही बघतायत, मी शिकवतोय, हे हृदय चालू आहे म्हणून सगळं चालू आहे, बरोबर? आम्हाला माहित पाहिजे की प्रत्येक आपल्या याच्यात एका मिनिटाला किती ठोके पडतात ते आम्हाला माहिती आहे. ओके, 75 मिली लिटर एवढं रक्त त्या ठिकाणी ते ढकलतं आहे. हा, पुढे जातोय आपण. बर्फामध्ये टिंबटिंब मिसळल्यानंतर तो वितळण्यास खूप वेळ लागतो. काय मिसळलं बर्फात म्हणजे तो वितळत नाही बघा, सांगा. मीठ, साखर, कॉपर, झिंक. 45 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बर्फामध्ये काय मिसळलं म्हणजे वेळ लागतोय, मीठ मिसळलं तर वेळ लागतो. दूषित पाण्यात चालल्यामुळे कोणता रोग होण्याचा संभव असतो? हिवताप, लेप्टोस्पायरोसिस, क्षयरोग, कावीळ. गाजलेला आहे, विचारलेला आहे प्रश्न, उत्तर आलं पाहिजे, सगळ्यांचं आलं पाहिजे, बरोबर आलं पाहिजे. लेप्टोस्पायरोसिस. मानवी हृदयाचे गर्भस्थ मूल टिंबटिंब असतो, इंडोडर्म, मिझोडर्म, एक्टोडर्म यापैकी नाही. मानवी हृदय, मानवी हृदय 47 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मिझोडर्म आपण त्याला म्हणतो आहे. चष्म्याचं भिंग कशापासून म्हणतोय बघा, पायरेक्स काच, फ्लिंट काच, सामान्य कोबाल्ट. भिंग कशापासून म्हणतोय? मी जो चष्मा घातलाय याच्यातलं हे जे भिंग आहे कोणती काच वापरली जाते? चष्म्याच्या भिंगामध्ये प्रश्न भारी आहे मित्रांनो. फ्लिंट काच वापरली जाते. बघा प्रश्न नवा नवा आहे, चांगला आहे. हायग्रोमीटर कशासाठी? सापेक्ष आर्द्रता, द्रवाचे सापेक्ष घनता, द्रव्याची नदीच्या पात्रातील प्रवाह. बघा बघा, हायग्रोमीटर, हायग्रोमीटर सापेक्ष आर्द्रता. कोणती एक जात आवळ्याची जात आहे? कापण, सुवर्णा, धनश्री, सोनमुखी आवळ्याची जात. 50 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आवळा म्हटला, कापण नावाची जात आहे जी आवळ्याची जात आहे. ओके, कापण ही आवळ्याची जात लक्षात ठेवा. मित्रांनो, तुम्ही एमपीएससी ची तयारी करत असाल, कंबाईनची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी नवीन बॅचेस चालू आहेत. फाउंडेशन कोर्स आहे एमपीएससीचा, कंबाईनचा फुल कोर्स आहे, abhyas katta ॲप आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. सकाळी आपण 8:30 वाजता भेटूया, लाईव्ह भेटूया, नवीन विषय घेऊन भेटूया. थांबतो, धन्यवाद.